नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर कांद्याचे मार्केट कसे आहे, कोणत्या रेंजमध्ये आहे ते बघूयात. जामखेडमध्ये जर बघितले तर जे आहे अ, सरासरी आठशे तर जास्तीत जास्त दीड हजार रुपये मार्केट जामखेडमध्ये पाहायला मिळत आहे. दोनशे एकतीस क्विंटलची आवक जामखेडमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवसामध्ये हे बाजारभाव नक्कीच वाढले पाहिजे. त्यानंतर सांगलीमध्ये सरासरी अकराशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये एक सरासरी एक हजार तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपये मार्केट सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बावीस हजार दोनशे नऊ क्विंटलची आवक कांद्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढले पाहिजे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव सुधारणे अत्यंत गरजेचे आहे. जालनामध्ये सरासरी आठशे तर जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपये मार्केट जालनामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुद्धा बाजारभाव घटलेले आहे. सध्या कांद्याचा उत्पादन खर्चही निघणे या ठिकाणी अशक्य झालेले आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.